नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आताची मोठी अपडेट जी आर निर्गमित दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ आय डी कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव जन्मदिनांक लिंग सेवेत रुजू झाल्याचा दिनांक निवृत्तीचा दिनांक आणि आधार क्रमांक पदनाम भविष्य निर्वाह निधी डी सी पी एस क्रमांक पॅन क्रमांक मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्त लब्धीची तपशीलवार माहितीही गोळा करण्यात येणार आहे सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोशागार कार्यालय अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा, वा वा पारील केले नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेली आहे याबाबतचा सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद